तर रामकृष्ण हरी मित्रांनो, सुंदर को आज करना था टकला, इसीलिए हम डायरेक्ट आके पोहोच गए कटिंग के दुकान में. तिथनं डायरेक्ट आलो गावात मॉल मध्ये आणि राव कांड झाला. त्याच्या आईला कॉफी घेतली होती प्यायला, तीच सांडली पेता पेता. ह्या आमल्यानं बहुतेक नजर लावल्या भाडखाऊन. आमल्याला इंग्लिश मधनं चार पाच शिव्या दिल्या आणि तिथनं आपण डायरेक्ट सुटलो घराकडं. आणि मधला गडी कसा बघतोय बघा माझ्याकडे मारक्या मशीन. बाबा म्या काय केलं नाही. त्याला पण दोन चार शिव्या दिल्या आणि आपण डायरेक्ट आलो इथं डांबरीवर उभा राहिलो. तेवढ्यात अक्षय भेटला आपल्याला. अक्षय दूध घालून आला. मग काय आज दिवसभर काय व्लॉग घेतला नाही, त्यामुळे डायरेक्ट रात्री दुधाला जातानाच घेतला. आणि ही फिक्स ड्युटी आपल्या नशिबात चांगली कोरून ठेवलेली. उठ की सुट गावात पळ, ती बी मोकळं जाऊ देत नाही, दूध घेऊन जायला लागते. आणि डायरेक्ट हम गावा में पोच गए. इधर बर्मा शेठ के दुकान का काम चालू होता, त्यामुळे हम इधर वायसे रुके और ये शिंगो बापू कैसा देख रहा है हमारे इधर ये. आणि तवर इकडे यांचं चाललंय डवचा डवची. मग काय बर्मा शेठला म्हणलं जरा शटर तर उघडून दाव कसं कसं काम चालू आहे. त्याने बी दावायला लागला होता, पण राव धुरळा लय उडवा लागलं होतं, त्याचं काम चालू होतं ना. मग काय हमारा तर काय जीव राहता है वय. मग आत घुस के डायरेक्ट मैं बघने लगा कैसा कैसा काम किया है. आणि काम तर लय भारी किया है. तुमको कैसा वाटता है तेवढं कमेंट में सांगो. इथं जंक्शन मोठा विषय होणार आहे, ती पुढं कळलं तुम्हाला. राव भरमाने डबल आपल्या धुरळा उडवाय चालू केला. अरे काय माणसांना थांबू येतोय का नाही? टेक्नॉलॉजी दुसरं नाव, फॅन लावून धुरळा बाहेर काढायचं चालू आहे. आता काय करावं, नाही काय करायचं नाही, डायरेक्ट घरी सुटायचं आपलं. मग काय मी निबार गोंधळ्यात हा दूध घाल के हम सरळ सुटे घरा के दिशे में. आणि तेवढ्यात हमको जरा पुढे एक फोर व्हीलर दिखी, हमारा जीव तो भांड्या में आ गया था. आणि पुढे येत होतो तेवढ्यात ही काय का काय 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 ए डॉगेश भाई, आपला डॉगेश भाई. ही होतं राव कुत्र बिबटे एक सुटले, त्यामुळे लय भिलो. आणि तेवढ्यात राव कलरफुल बिबटे आला डायरेक्ट बारड्या घेऊन. बारड्या घेऊन सरळ सुटला पिकापाकडे. मला वाटलं पिकापात काय आहे का काय पिल्ली बिल्ली त्यांना दूध पाजाय नेते, पण कुठलं काढू स्वार्थी बोड्या डेअरीला दूध घालायला लागले. भावाला अख्ख्या चोवीस तासात एवढंच काम असतंय की डांबरीवर येऊन दूध घालायचं. हा कसा दिसतोय आमचा अमिताभ बच्चन. सोन्याराव निबार गाराटली कोळंबी झाल्या पाक. तेवढ्यात आपल्याला गाठ पडलं राव आपलं दहावीतलं मित्र. राव लय लांबनं दौरा करत आले ते ही गडी तर काय तोंडच दावे ना बाबा. दाव दाव हे दाव. थोड्याच वेळात आता फेस रिव्हील होणार आहे भावाचं. होते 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 त्याच्या आईला नाही झालं.